रोज रोज तीच ती कामे करून कंटाळा येतो, मग तीच कामे थोडी tips अँड ट्रिक वापरून केली तर. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज भरपूर दिवसानंतर घेऊन आलेली आहे काही अशा kichan tips की जे आपल्या रोजच्या कामामध्ये आपल्याला खूप अशा महत्त्वाच्या ठरणार आहे. व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटला तरी जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आपली जी पहिली tips आहे ती आहे गॅसच्या बर्नलबद्दल. काय होतं की गॅसची बर्नलची जी छिद्र असतात त्या पूर्ण लॉक होतात आणि आपले जे गॅस आहे त्याचा पावर आपोआपच कमी व्हायला लागतो. जेव्हा आपण अन्न शिजवतो किंवा कोणते पदार्थ बनवतो तेव्हा ते मात्र लवकर काही शिजत नाही. तेव्हा आपल्याला विचार पडतो की आपला गॅसचा पावर का बरं कमी झाला असेल. तेव्हा काय करायचं तर ते गॅसचे बर्नल काढायचे, अशा प्रकारे एका भांड्यात टाकायचे आणि गरम उकडतीचं पाणी घ्यायचं, उकडलेलं पाणी घ्यायचं आणि या बर्नलवर अशा प्रकारे टाकायचं. गॅसच्या बर्नलवर अशा प्रकारे पाणी टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे 2 चम्मच एवढं मीठ. 2 चम्मच मीठ घातल्यानंतर 1 चम्मच एवढा आपल्याला खायचा सोडा याच्यामध्ये घालायचा आहे. खायचा सोडा याच्यामध्ये घातल्यानंतर आता काय करायचं तर अर्धा लिंबू इथे घ्यायचं, अर्ध लिंबू घालायचं आणि लिंबूसुद्धा याच्यावर अशा प्रकारे बघा पिळून घ्यायचं. लिंबू पिळल्यानंतर आता आपल्याला हे जे गॅसचं बर्नल आहे ते पाण्यामध्ये अर्धा तास आपल्याला असेच भिजत घालायचे आहे किंवा मुरू द्यायचे आहे. भिजत घातल्याने काय होईल की आपले जे बर्नलचे छिद्र आहे ते खूप असे पॅक झालेले आहे किंवा त्याच्यामध्ये जो कीट चढलेला आहे तो पूर्णतः मुरला जाईल व जेव्हा आपण त्याला छान असं ब्रशने घासू तेव्हा मात्र ते पूर्णतः मोकळे होतील. तर आपण अर्धा तास इथे हे जे गॅसचे बर्नल आहे ते अशा प्रकारे बघा मुरू दिलेले होते. आता एक इथे ब्रश घ्यायचा आहे आणि ब्रशने आपल्याला हे जे बर्नल आहे ते छान असे घासून घ्यायचे आहे, जेणेकरून या बर्नलचे जे छिद्र आहे जे पॅक झालेले आहे ते पूर्णतः या ब्रशमुळे किंवा आपण हे जे ब्रशने घासत आहे त्याच्यामुळे पूर्णतः मोकळे होतील. आणि याच्यामुळे काय होईल तर आपल्या गॅसच्या बर्नलवर जो चढलेला कीट आहे तो पूर्णतः साफ होईल आणि आपले छिद्रसुद्धा मोकळे होतील. आणि जो गॅस आपला वाया जात होता किंवा जेव्हाही आपण स्वयंपाक करत होतो तेव्हा गॅसचा पावर जो कमी होत होता तो मात्र छान असा वाढेल. ही जी tips आहे ती तुम्ही नक्की फॉलो करून पहा. ही पहिली tips तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी दोन्ही जे बर्नल आहे ते छान असे घासून घेतलेले आहे. याच्यातला लहान जो बर्नल आहे तो खूप असा काळा किट्ट झालेला आहे, म्हणून मी तो आणखी मुरू देणार आहे. बर्नल घासून झाल्यानंतर मी स्वच्छ इथे बर्नल धुतलेले आहे. पण तुम्ही इथे बघू शकता बर्नलचे डाग मात्र निघालेले आहे, पण बर्नलचा जो काळपटपणा आहे तसाच शिल्लक आहे. म्हणून इथे काय करायचं तर थोडा खायचा सोडा घ्यायचा, तो अशा प्रकारे बर्नलवर टाकून घ्यायचा. बर्नलवर टाकायचा आणि एक लिंबू घ्यायचं, लिंबू अशा प्रकारे या बर्नलला चोळत चोळत हे घासून घ्यायचं. याचा जो काळपटपणा आहे तो बऱ्याच प्रमाणात या लिंबू व सोड्यामुळे कमी होणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कधी ही tips तुमच्याकडे फॉलो केली असेल तर मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी दोन्ही जे बर्नल आहे ते लिंबू व सोड्याने अशा प्रकारे घासून घेतलेले आहे. आणि आता मी तुम्हाला याचा रिझल्टसुद्धा दाखवणार आहे. तुम्ही इथे बघू शकता बर्नल आपले किती स्वच्छ असे निघालेले आहे. जेव्हाही आपल्याला भाजीमध्ये लसूण टाकायचा असतो तेव्हा आपण काय करतो, लसूण घेतो आणि लसूण काढतो. पण आजपासून लसूण काढण्याची गरज तुम्हाला पडणार नाही. काय करायचं, आपल्या घरची किसणी घ्यायची आणि आपल्या घरी प्रत्येकाकडे उपलब्ध असतं अशी ही पॉलिथिन घ्यायची. पॉलिथिन त्या किसणीमध्ये घालायची आणि जो आपण शिललेला लसूण असतो तो लसूण आपल्याला याच्यावर अशा प्रकारे बघा किसायचा आहे. लसूण किसल्याने काय होईल तर हा जो लसूण आहे तो खूप छान असा बारीक केला जातो. इथे आपल्याला या टिप्समुळे लसूण काढण्याची गरज पडत नाही किंवा मिक्सरमधून काढून ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. ही सुद्धा tips तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. ही tips तुमच्यासाठी खूपच अशी महत्त्वाची ठरणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आपण जेवढा लसूण आपल्याला पाहिजे तेवढ्या याच्यावर छान असा किसून घेऊ शकतो. तिसरी जी tips आहे ती शिलाई काम करणाऱ्या महिलांसाठी खूप अशी उपयुक्त ठरणार आहे. वारंवार कैचीने कपडा कापल्याने काय होतं की ती कैची जी आहे ती बोचर होते आणि आपला जो कपडा असतो तो या कैचीने कापला जात नाही. तेव्हा काय करायचं तर आपल्या घरी असलेलं औषधचं जे पॉकेट आहे ते पॉकेट घ्यायचं आणि त्या पॉकेटला आपल्याला या कैचीने अशा प्रकारे बघा कापायचं. जेवढं जास्त मोठं पॉकेट असेल आणि जेवढा वेळ तुम्ही ही कैची त्या औषधच्या पॉकेटवर चालवणार आहे त्याने काय होईल की कैचीची जी गेलेली धार आहे ते पूर्णतः वापस येईल आणि आपली कैची छान अशी कपड्यावर चालायला सुरुवात होईल. ही टिप्ससुद्धा तुमच्यासाठी खूपच अशी महत्त्वाची ठरणार आहे. चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची tips म्हणजे लसूणबद्दल. आपल्याला घरी रोजच भाजीसाठी लसूण लागत असतो आणि जेव्हाही आपण लसूण शिलायला जातो तेव्हा आपल्या नखाला त्या लसूणपासून इजा होते किंवा लवकर आपला तो लसूण जो आहे तो शिलला जात नाही. तेव्हा आपण काय करू शकतो तर आपल्याला काय करायचं आहे, इथे गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करायचा आहे आणि लसूण अशा प्रकारे बघा या गॅसवर ठेवून द्यायचा आहे. आता गॅसचा पॉवर इथे मोठा करायचा आहे. गॅसचा पॉवर मोठा करायचा आहे आणि अगदी 5 मिनिटे आपल्याला हा जो लसूण आहे तो मोठ्या पॉवरवर इथे अशा प्रकारे बघा होऊ द्यायचा. याने काय होईल की आपले लसणाचे जे साल आहे ते पूर्णतः मोठ्या गॅसच्या पॉवरमुळे जळल्या जातील आणि आपला आतमधला जो लसूण आहे तो पण आपल्याला सोलण्यास इथे मदत होईल. तर इथे 5 मिनिटे पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हा जो लसूण आहे तो पूर्णतः इथे थंड होऊ द्यायचा आहे. ते बघू शकता मी बरोबर 15 मिनिटे इथे हा लसूण थंड होऊ दिलेला आहे. आता लसूण थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या पूर्णतः अशा प्रकारे बघा मोकळ्या करायच्या आहे. लसूणच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि आता आपल्याला हा जो लसूण आहे तो शिलून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज हा जो लसूण आहे तो शिलल्या जात आहे, म्हणजे याच्यावरचे जे साल आहे ते अगदी सहज मोकळे होत आहे. खूपच महत्त्वाची ही tips आहे आणि खूपच उपयुक्त प्रत्येक स्त्रीसाठी हे ठरणार आहे, म्हणून नक्की फॉलो करा. आजची जी ही tips आहे किंवा आजच्या जी मी तुम्हाला काही tips दाखवल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता बघा तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. आता बघा, अशा प्रकारे आपण ह्या ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या शिलून इथे घेत आहे. रोज आपल्याला खूपच कठीण वाटणारं जे काम आहे ते झालं अगदी आता सोपं. तुम्ही इथे बघू शकता, हा जो लसूण आहे तो पूर्णतः मी शिलून घेतलेला आहे आणि तुम्ही या लसणाच्या पाकळ्यासुद्धा पाहू शकता. बिलकुलच ह्या ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या अशा शिजल्या गेल्या नाही, पूर्णतः कच्च्या आहे. कारण की आपण जो हा लसूण आहे तो फक्त थोडा त्याचे जे वरचे साल आहे तेच जाळून घेतलेले होते आणि म्हणून आपला हा लसूण आतमधला बिलकुलच जळालेला नाही. ही tips आपण रोजच आपल्या घरी फॉलो करू शकतो. आजचा व्हिडिओ किंवा आजची ही tips अँड ट्रिक तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईकसुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Priti khandar recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.